आज जरा मस्तपैकी मिरचीचं, हिरव्या मिरचीचं भरीत बनवायचा बेत केला. जरा छानपैकी भाकरीवर दही आणि हिरव्या मिरचीचं भरीत. तर अशा प्रकारे आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि थोडंसं आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं तेल घालायचं आहे जरासं. आणि तेल असं छान गरम झालं की बघा अशा मस्तपैकी हिरव्या मिरच्या ह्याच्यामध्ये आपल्याला अगदी ल फार आपल्याला करपट अशा भाजून घ्यायच्या नाही, थोड्याशा अगदी जरा अशा आपल्याला चटचटीत अशा भाजून घ्यायच्या आहेत. हा हिरव्या मिरचीचं भरीत ना आहे, खूप छान लागतं बरं का. दही घालायचं घट्ट आणि गरम भाकरी किंवा शिळी भाकरी पण असेल ना तर अतिशय उत्तम लागतं. आणि त्याच्यावर सोबत कैरीची फोड, आ हा हा खूप सुंदर लागतं. तर आता हे बघा कसं चटचट चटचट मिरच्या अशा सुंदर भाजायला लागल्या आहेत, वास त्या मिरचीचा खमंग यायला लागलेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत लसूण पाकळ्या. आपल्याला केवढा हवा, केवढा हवा भरीत हवा आहे तेवढ्या प्रमाणात मिरच्या आणि <coughs> मिरच्या आपल्या भाजून झालेल्या आहेत. तर मी गॅस केलेला आहे बंद आणि मिरच्या थोड्याशा थंड होईपर्यंत काय करायचं आपल्याला मस्तपैकी असं बत्त्यामध्येच आपल्याला शेंगदाणे थोडे भरडे करायचे आहेत बरं का, अगदी नाही, अगदी आपल्याला बारीक ह्याचं कूट वगैरे करायचं नाही, नुसतं बघा अगदी असं छान असं आपल्याला जरा मोठे मोठे असे आपल्याला ह्याच्यामध्ये बारीक करायचे, बत्त्यातच करायचे बरं का, मिक्सरवर करायचं नाही. बघा तुम्ही बत्त्यामध्येच असं छान बारीक केलेलं ना, बघा तुम्ही इतकं सुंदर लागतो ना हा भरीत, खूप सुंदर लागतो, टेस्टच वेगळी येते ह्याच्यामध्ये असं करण्याची येते. हे मिक्सरला आपण बा गृहिणी गडबडीचं म्हणून आपण पटकन करतो, पण असं छान. हे बघा झाला कूट तयार, किती मस्त झाला. असाच ठेवायचा आहे बरं का आपल्याला, अगदी बारीक करायचा नाही. हे बघा नुसता बोट चेपा असा आपल्याला ब हा कूट करून, आणि आता हा आपण छानपैकी बाहेर काढून घेऊयात. आपला कूट झाला आहे. आता त्याच ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्या पण, मिरच्या आणि लसूण आपल्याला ह्याच्यामध्ये अशा मस्तपैकी आपल्याला मिरच्या मिरच्या पण आपल्याला बारीक करायच्या नाही आहेत, नुसत्या आपल्याला अशा ह्या पण मिक्सरमध्ये बारीक करायच्या नाही आहेत, आपल्याला ह्याच्यातच करायचे. बघा तुम्ही इतकी सुंदर टेस्ट लागते ना, खूप सुंदर टेस्ट लागते. मिरचीचे एक टेस्ट ह्याच्यामध्ये खूपच मस्त लागते.
हे भरीत तुम्ही नक्की करून बघा मैत्रिणींनो बरं का. आणि तुम्हाला आवडलं ना करून बघा, खाऊन बघा आणि आवडलं की सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं का, आणि कमेंट्स द्यायला. आपण एकमेकींनाच अशाच गोष्टी शेअर केल्या तर आपली फ्रेंडशिप पण होऊ शकते ना. हे बघा, बस आपल्याला जास्त ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला करायचं नाही आहे, इतकंच आपल्याला. एखादा लसूण जर अख्खा राहिला तर तो फक्त नुसता असा टेचायचा, बस झालं आपलं तयार. तर आता चला पुढची प्रोसिजर करूया. हे बघा, आपण मिरच्या भाजून घेतलेल्या की नाही, त्याच कढईमध्ये आपल्याला परत आता एक डाव अगदी आपल्याला तेल घ्यायचं आहे. हे बघा, मी इथं एक पाव चमचा जिरे घेतलेले आहेत. तेल आपलं छान गरम झाले, जिरे यात घालायचे. जिरे छान असे तडतडले की नाही आपल्याला कांदा, मी इथं पंधरा ते वीस मिरच्यांसाठी मीडियम आकाराचे तीन कांदे घेतलेले आहेत. कांदे आपल्याला भरीत आहे म्हटल्यावर कांदा थोडासा जास्त घालायचा आणि तो थोडा बारीकच चिरायचा, अगदी मोठा वगैरे आपल्याला घ्यायचा नाही. आता हे छानपैकी आपण एक दोनच मिनटं, अगदी लाल होईपर्यंत भाजायचा नाही आहे कांदा, दोनच मिनटं आपल्याला तो परतून घ्यायचा. हे बघा, आपल्याला अशाच प्रकारे कांदा भाजायचा आहे. जिऱ्याचा आणि कांद्याचा इतका खमंग वास यायला लागला, तो वास यायला लागला की समजायचा आपला कांदा भाजलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचं एक चिमटभर हिंग. हिंग तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी काही हरकत नाही. आणि आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे हे वाटप केलेलं मिरचीचं आपलं हे वाटण, मिरची आणि लसूण, ते असं छान वाटायचं. आणि एक दोन ते तीन मिनटं आपल्याला मॅक्झिमम ते ह्या छानपैकी कांद्या आणि म्हणजे तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे बरं का. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला मीठ. मीठ आपल्या चवीनुसार घालायचं आहे. मी इथं सध्या एक पाव चमचा मीठ घालणार आहे आणि मग नंतर टेस्ट बघून मग एखादं वाढवायचं. तर आता हे आपण एक एखाद मिनिट आपण एक पाच पाच मिनटं, साधारण पाच मिनटं तरी होतील इतकं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, एक पाच मिनटं झाली तर हे छान परतून झालेलं आहे आपलं. तर आता आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे टोमॅटो. टोमॅटो तुम्हाला आवडत असेल तर घाला, हां, नाहीतर नाही घातला तरी काही हरकत नाही. मला आवडतो म्हणून मग मी घातलेला आहे. आणि शेंगदाण्याचा कूट हा इतका सुंदर लागतो ना. मला मैत्रिणींनो ह्याच्यामध्ये अजून एक पाव चमचा मीठ हवं आहे, म्हणून मी हे पाव चमचा मीठ सगळं परत घातलेलं आहे. म्हणजे मगाशी घातलेलं पाव चमचा, आत्ताचं पाव चमचा, म्हणजे अर्धा चमचा मीठ ह्याला सफिशियंट होतं. आता हे छान असं परतून झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे कोथिंबीर.
सुंदर झाला हा, खूपच मस्त आणि खायला पण खूप छान लागतं बरं का, भाकरीबरोबर आणि दह्याबरोबर खूप मस्त. तर चला मग आता हा आपण काढून घेऊया बाउलमध्ये. तर हे बघा मैत्रिणींनो, मस्तपैकी हे आपलं हिरव्या मिरचीचं असं भरीत तयार आहे. दही, थोडासा चवीला कांदा आणि सोबत चटकपटक अशी चटपटीत कैरी आणि गरम गरम भाकरी खूप सुंदर लागते. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी आवडली ते नक्की कळवा आणि कमेंट्समध्ये कमेंट्स करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. बाय.